समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप छान मस्त आनंदी जावो हीच समर्थांच्या प्रार्थना करते. तर आजचा आपला एक छान असा विषय आहे की की आपल्या ज्या घरामध्ये आपण दररोज दिवे लावतो बघा, म्हणजे सकाळी तुळशीपाशी दिवा लावतो, देवघरापाशी दिवा लावतो, जे काही आपण पूजा मांडणी केलेली असते त्याजवळ दिवा लावतो, तर मग त्या वाती उरलेल्या असतात त्याचं करायचं काय नेमकं? म्हणजे बऱ्याच जणांचं मी बघितलेलं आहे, ज्या वाती आहे ते ते काढतात आणि फेकून देतात, पण तसं न करता त्या वातीमध्ये एवढी सकारात्मक ऊर्जा असते, तुमच्यावरती प्रखर नजर दोष असो किंवा लहान मुलं तुमच्या घरात असतात त्यांना नजर लागलेली असते किंवा तुमचं एखादं काम अडलेलं आहे ते होत नाहीये, तुम्ही घराच्या बाहेर तुमचे मिस्टर पडतायत तर त्यांचं संरक्षण कसं होईल? आता मिस्टर आपले घरातले जे माणसं आहेत ते घराबाहेर जातात तर त्यांच्या त्यांना एक संरक्षण कवच म्हणून काय करायचं हे त्या वातीमध्ये लपलेलं आहे. म्हणजे आपण जर त्याचा योग्य उपयोग केला तर आपल्या घराचं पूर्ण घराचं संरक्षण आपल्या त्या एका वातीने होऊ शकतं. तर आता करायचं काय आहे, म्हणजे बऱ्याच जणांना काय करतात ते वाती घेतात आणि डस्टबिनमध्ये टाकतात किंवा जाळून टाकतात कुठे, पण असं न करतात याचे खूप सारे फायदे आहे. आणि स्वामी सेवेमध्ये ज्या काही वस्तू आहे कुठलीच वस्तू म्हणजे बिना कामाची नाहीये, कुठलं ना कुठलं त्याचं काही ना काही काम होतच. मग घरात देवघरातलं काहीही वस्तू असो, अहो छोटीशी वातीचं सुद्धा आपल्याला जी आहे त्याचा उपयोग होतो, जी आपण अगरबत्ती लावतो त्याचा रक्षेचा आपल्याला उपयोग होतो. हे स्वामी सेवा आपल्याला शिकवते आणि कुठलीच गोष्ट फेकून न देता त्याचा उपयोग कसा घ्यायचा हे स्वामी सेवा आपल्याला शिकवते. तर आता ह्या वातीचं करायचं काय हे मी तुम्हाला सांगते. तर <clears throat> ही वात जी आहे आपण दररोज दिवा लावतो आणि एक पहिली गोष्ट मी सांगते तुम्हाला, तुम्ही सकाळी नवीन वातीचा दिवा लावतात, आपण कापूस घेतो, नवीन वात बनवतो आणि दिवा लावतो, तर तीच वात संध्याकाळी न ठेवता ती वात दिव्यातून काढायची, दुसरी नवीन वात बनवायची आणि दिवा लावायचा. कारण की जुनी वात परत पेटवायची नाही, एकदा विझलेली वात परत पेटवायची नाही. घरामध्ये दारिद्र्य येतं, घरात अलक्ष्मीचा वास होतो जर तुम्ही तीच वात परत पेटवली तर. कधीच एवढं लक्षात ठेवा की घरातली कुलस्त्री हीच घरातली देवपूजा वगैरे करत असेल किंवा पुरुष करत असेल तर त्यांनाही हे सांगा की ती वात जी आहे ती परत पेटवायची नाही. एकदा दिवा विझला की तो विझला, तो काढायचा आणि परत पेटवायचा. हे झालं. त्यानंतर आपण काय करतो, आता दिवा लावलेला असतो, काही दिवे असे सरळ असतात बघा, तर ते दिवे आपण खाली वात आली का ती हाताने वरती करतो. तर तसं न करता जर तुम्ही हाताने ते वरती करत असाल तर तुमच्या घरामध्ये गरिबी येते, गरिबी येण्याची शक्यता असते, साती विश्वाचं दारिद्र्य आपल्या घरामध्ये येतं. तर तसं करायचं नाही. एखादी अगर अगरबत्तीची काडी वगैरे घ्यायची आणि त्या काडीने दिवा जी वात आहे ती वरती करायची, जी काजळी देवावर त्या दिव्यावर आलेली आहे ती काढायची, असं करायचं. जर तुम्ही हाताने केलं तर साती विश्वाचं दारिद्र्य आपल्या घरामध्ये येतं.
आता उपाय काय करायचा? आता तुम्ही ती वात दररोज पेटवता दहा दिवसाच्या बरं का, आपण दहा दिवस लग सल सलग वाती साचवायच्या सकाळ संध्याकाळच्या. एका प्लेटी प्लेटीमध्ये तुम्ही त्या वाती साचवा, सकाळ संध्याकाळच्या त्या वाती साचून ठेवून द्यायच्या. अकराव्या दिवशी हा उपाय जो आहे तो अकराव्या दिवशीच करायचा आणि अकराव्या दिवसापासून परत नवीन सुरुवात करायची. अकराव्या दिवसापासून त्या वातीमध्ये दोन कापराच्या वड्या टाकायच्या आणि ते पेटवायचं. तोपर्यंत पेटवायचं, त्याला थोडेसे कागद वगैरे पण टाका त्यामध्ये, जेणेकरून त्या वाती छान पेटतील. तर पेटवायचं आणि त्याची जोपर्यंत राख होत नाही, आणि राख होतेच, तुम्ही एकदा उपाय करून बघा, कारण की हा उपाय आमच्या घरामध्ये मी जशी स्वामी सेवेत आले, जसा मला हा उपाय कळालेला आहे तसं मी हा उपाय करत असते, पण कधी तुमच्यासोबत शेअर नाही केलं हे. तर म्हटलं आज हे शेअर करावं, खूप छान माहिती आहे. तर त्यानंतर त्या वाती पेटवायच्या, पेटवल्या त्याची राख बनते, थंड झालं की त्याची राख बनते, ती राख एका डब्बीमध्ये साचवायची. तुमच्या घरामध्ये कोणाला नजर लागली असेल तर ती राख थोडी हातात घ्यायची आणि त्या राखेने बाळाची असो किंवा मोठ्या माणसाची असो नजर आपल्याला उतरायची आहे. आणि कितीही प्रखर नजर लागलेली असो, कितीही वाईट नजर लागलेली असो, त्या राखीने उतरते. आता राहिलं आपल्या घरातील जे पुरुष आहेत त्यांचं संरक्षण कसं करायचं, तर तुमचे जे काही पती आहे ते कोणी असो, मग सासरे, वडील, जे कोणी तुमच्या घरात आहे दीर, ते बाहेर जाताना त्यांना फक्त त्या राखेचा टिळा लावायचा, तो एकदम उदीसारखा. जर ते इथे टिळा लावायला तयार नसतील तर इथे लावा, पण त्यांना तो टिळा लावा. त्यांचं जे काही रक्षण आहे ते ते होतं, म्हणजे अपघाती मरण असो, जे आता ऍक्सिडेंट वगैरे होतात आपण भरपूर बघतो, ते त्यापासून आपलं संरक्षण होतं आणि त्या ती जी राख आहे ती आपलं संरक्षण करते. तर का त्या राखेत एवढी सकारात्मक ऊर्जा का आहे? जसं आपण देवपूजेच्या अगोदरपासून दिवा पेटवतो, ते अग्नी अग्निदेव आहे, तर अग्निदेवाच्या साक्षीने आपण सगळ्या ज्या सेवा, मंत्र, स्तोत्र जे पारायण ते अग्निदेवाच्या साक्षीने करत असतो. तर जी काही सकारात्मक सगळी ऊर्जा आहे ती ते वातीमध्ये उतरते. आणि मग आपण जर त्याचीच फेकून देता फेकून न देता त्याचा जर हा उपाय केला तर भरपूर फरक पडतो. आणि तुम्ही हे फक्त एक महिनाभर करा, तीस दिवस करा हा उपाय, आणि जेव्हा तुमचा एकतीसवा हप्ता असेल तेव्हाच तुम्हाला स्वतः एक बदल दिसेल घरामध्ये, की घरामध्ये सकारात्मक ऊर्जा येते. जे घरातील मोठे पुरुष होते, जे चिडचिड करत होते, सतत घरात कटकट भांडणं होते, तेही खूप प्रमाणात शांत होतील. जे लहान बाळ आहे, जे किरकिर करतात घरामध्ये, त्यांची नजर ह्या राखेने उतरा तुम्ही, त्यांनाही त्या राखेचा टिळा लावा, बाळ खूप शांत होऊन जातं. आणि तुमचं बाळ अजून एक बाळ खूप रडत असेल तर त्याला तारक मंत्राचं पाणी द्या. हा आमचा पाणी म्हणजे तुम्ही बाळासमोर फक्त तारक मंत्र म्हणा, हा खूप मोठा उपाय आहे, हा आमचा अनुभव आहे म्हणून सांगते की तारक मंत्र ज्या कोणी बायका प्रेग्नेंट आहे त्यांना एक सांगेल की तुम्ही तारक मंत्राची सेवा आणि रामरक्षाची सेवा करा, खूप इफेक्ट पडतो बाळावर, खूप छान संस्कार होतात. तर ह्या सेवा नक्की करा. आणि जी वात आहे तिची जी जर शिल्लकची रक्षा उरलेली असेल तर ती तुम्ही घरामध्ये कुठल्याही झाडाला टाकू शकता. असं आपल्याला करायचं आहे. हा उपाय नक्की करून बघा, नक्की तुमच्या आयुष्यात फरक जाणवेल. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. सेवा करा, सेवेकरी व्हा.